चिकन-मटनालाही लाजवेल अशी भन्नाट भाजी, झणझणीत, चविष्ट आणि अगदी झटपट तयार होणारी. हो, आज आपण बनवतोय शेवगा फ्राय मसाला. जेवणात काहीतरी खास हवं असेल पण वेळ कमी असेल तर ही भाजी एकदम परफेक्ट आहे. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आणि थोडक्याच मसाल्यांमध्ये तयार होणारी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. शेवगा म्हणजे फक्त पोषण मूल्यांनी भरलेला नव्हे तर योग्य मसाल्यांमध्ये परतला तर चवीलाही जबरदस्त. आणि हो, ही भाजी इतकी चवदार आहे की चिकन मटण खाणारे सुद्धा चिकन मटणाला विसरतील. चला तर मग सुरू करूया आजची झणझणीत शेवगा फ्राय मसाला. त्यासाठी मी इथे ताजा शेवगा घेतलेला आहे आणि शेवग्याच्या शेंगाची साले पूर्ण काढून घेतलेली आहेत. त्यानंतर ह्या शेंगा आपल्याला स्वच्छ धुवून पाण्यामध्ये उकळत टाकायच्या आहे. मीडियम फ्लेमवरती पाण्यामध्ये मीठ टाकून आपल्याला ह्या शेंगा छान उकडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मसाल्याची तयारी करूया. मसाल्यासाठी इथे मी दोन छोट्या साईजचे कांदे मोठ्या साईजमध्ये चिरून घेतलेले आहेत आणि ते तव्यावरती तेल टाकून भाजून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी दोन चमचे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तोही आपल्याला कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे. इथे आपण कांदा परतताना तेल टाकलं होतं तव्यावरती, परंतु खोबरं भाजताना आपल्याला तेल नाही टाकायचे आहे. खोबरं आणि कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक चमचा तीळ टाकलेले आहे. आता इथे ग गॅस मी बंद केलेला आहे. गरम तव्यावरच आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर मी इथे आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि काही लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर कोथिंबीरच्या काड्याही टाकलेल्या आहेत. हे सर्व मिश्रण आपल्याला थंड झाल्यानंतर मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरला छान बारीक करून घेतलेले आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे गॅसवरती कढई तापवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेले आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे आणि मोहरी तेलावरती छान तडतडली आहे. त्यानंतर आपण इथे बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. इथे मी एक छोट्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. इथे गॅसची फ्लेम आपण मीडियमच ठेवलेली आहे. हे बघा, गरम तेलात जिरे आणि मोहरी टाकली की आपली भाजीचा सुगंध घरभर पसरतो आणि हीच ती वेळ जेव्हा भाजीला खरीच चव येते. जितका नीट परतवाल तितकी चव जास्त खुलते. शेवगा हे एक सुपरफूड आहे जे हाडं मजबूत करतं आणि शरीराला ताकद देतं. त्यामुळे ह्या भाजीचा आपल्या डाएटमध्ये नक्कीच समाविष्ट करा. इथे मी कांदा छान तेलावरती खरपूस असा भाजून घेतलेला आहे आणि त्यानंतर अर्धा टोमॅटो आपण बारीक चिरून घातलेला आहे.
कांदा आणि टोमॅटो आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आता मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा काळा मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे आणि दोन चमचे धना पावडर टाकलेला आहे. हे सर्व जगभरातले मसाले टाकल्यानंतर ते आपल्याला तेलावरती छान फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण कांदा खोबऱ्याचे जे वाटण तयार करून घेतलेलं होतं तेही आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि तेही ह्या मसाल्यांबरोबर छान परतून घ्यायचं आहे. इथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मसाला एकसारखा असा परतून घ्यायचा आहे. मसाला छान एकत्र झाला पाहिजे आणि मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत हा परतून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, सगळं नीट मिक्स केलं की भाजीचा रंग एकदम मस्त झळाळून येतो. हाच तो क्षण जिथे आपली मेहनत दिसते. लक्षात ठेवा, मसाला नीट शिजला तर भाजी एकदम अप्रतिम लागते, नाहीतर कधीकधी कच्ची चव येते. हळूहळू तेल सुटायला लागते म्हणजे मसाला मस्त परतला जातोय आणि हीच आहे भाजीच्या चवदारपणाची सुरुवात. थोडा वेळ द्या आणि बघा, हा मसाला अगदी गावरान हॉटेलमधल्या शेफप्रमाणे परततोय. आता मसाला मंद आचेवर मस्त शिजतोय. ह्याच वेळी त्याचा रंग, चव आणि वास सगळं खुलायला लागतं. इकडे आपल्या शेंगाही नव्वद टक्के शिजून झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया. मसाल्यावरतीही मी एक ते दोन मिनिट झाकण ठेवले होते, जेणेकरून मसाल्याला तेल छान सुटेल. इथे परफेक्ट असा मसाला आपला तयार झालेला आहे. आता ह्या स्टेजवरती आपण उकळलेला शेवगा त्यामध्ये टाकणार आहोत. इथे शेवगा मी थोडासा कचरटच ठेवलेला होता. जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के आपण शेवगा शिजवून घेतलेला होता. आता ह्या मसाल्यामध्ये आपण सर्व शेवगा त्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर थोडेसे पाणीही टाकणार आहोत आणि त्याचबरोबर आपल्याला पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर भाजीला थोडी गावरान टेस्ट यावी त्याकरता मी इथे एक चमचा येसूर मसाला घेतलेला आहे आणि तो पाण्यामध्ये थोडा मिक्स करून भाजीमध्ये टाकणार आहे. येसूर मसाला कसा बनवायचा हे जर तुम्हाला बघायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा, त्याची व्हिडिओ मी नक्की बनवेल. येसूर मसाल्यामुळे भाजीला चवही छान येते आणि घट्टसरपणाही येतो. तर एक चमचा येसूर मसाला मी पाण्यामध्ये मिक्स करून भाजीमध्ये टाकलेला आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे.
आता ह्यामध्ये आपण थोडेसे मीठ टाकून घेणार आहोत. आपण शेंगा उकडतानाही मीठ टाकले होते, त्यामुळे मसाल्यापुरतेच आपण थोडेसे मीठ टाकून घेणार आहोत. त्यानंतर पाच ते सात मिनटं मंद गॅसवर आपल्याला भाजी छान शिजू द्यायची आहे, जेणेकरून सर्व मसाले आपले शेवग्यामध्ये छान मिक्स होतील आणि पूर्ण शेवगाही शिजून जाईल, कारण आपण शेवगा इथे ऐंशी ते नव्वद टक्के शिजवून घेतलेला होता. त्यासाठी आपण इथे दोन ते तीन मिनिट झाकण ठेवूया, जेणेकरून सर्व मसाले शेवग्यामध्ये मिक्स होतील. इथे आपली भाजी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता किती भन्नाट अशी भाजी दिसते आहे. मटणालाही लाजवेल अशी शेवगा मसाला आपला तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन चविष्ट, भन्नाट आणि पारंपरिक रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच पोहोचेल. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.